ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या. मित्रांनो, चिमण्याने गेले महिना 2 महिने धमाका घातलेला आहे. सलग 10 मैदाने एक नंबरचा मानकर आहे असा हा ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या. जे कासेगावचं पहिलंच हिंद केसरी मैदान झालं, त्या मैदानात शंभूसोबत पळून चिमण्या पहिला हिंद केसरी झाला, तो सुद्धा एक नंबरने ओरिजिनल हिंद केसरी. आणि आज आज चिमण्या आपल्याला पाहायला मिळाला रायनासोबत. मित्रांनो, रायनासोबत पळत असताना चिमण्याने गटपास केला कडेने पळून आणि पुन्हा एकदा सेमीफायनलची वेळ आली आणि सेमी क्रमांक 7मध्ये पळत असताना पुन्हा एकदा गाठ लागली कडेनेच. आणि या सेमी क्रमांक 7मध्ये कडेने पळत असताना रायना आणि चिमण्याने पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, शिरवळकरांचं मैदान तुम्ही STS लावायला पाहू शकता. सेमी क्रमांक 7मध्ये हे मैदान पार पडतं आहे आणि चिमण्या रायनाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.